इकडे आलोय रेनकोट बघायला, कारण पाऊस बघू शकतो खूप धरलाय त्याच्यामुळे. तर बघू आपल्याला पसंत येतोय का. पण चप्पल बघतोय, बघूया दोघांसाठी सुद्धा.
Hey, Gopal bhai, how much is?
हा वाला, हा सुद्धा मला आवडलाय आणि हा एकच पीस आहे.
मस्त ना?
जॅकला हे चप्पल आवडलेत, आता तो घेतोय. किती आवडले जॅक तुला हे चप्पल?
अरे छान.
आणि इकडे आता बबड्या चालला स्कूलला.
जरा हातामध्ये बघू आहे. हा चालतील तुला.
कोणाला? इथे आम्ही दोन रेनकोट घेतलेत दोघांसाठी. Hi hello guys, good morning. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अँड जॅक जेनी या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण सुरुवात करतोय आपल्या व्हिडिओला शॉपमधून, दादांच्या इथून. तर आजचा व्हिडिओ काहीतरी इंटरेस्टिंग असणार आहे. इथे आम्ही बरेच शॉपिंग वगैरे केली, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलीच असेल. आणि आता आम्ही कुठे जातोय ते तुम्हाला पुढे समजेल. व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. बाजूला जी बेल आयकॉन दिलं आहे त्याला प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. आणि असंच बघत राहा, भरभरून प्रेम देत राहा आणि लवकरात लवकर आपले सबस्क्रायबर वाढू देत. आता आपण जाणार कुठे आहोत आणि आज काय आहे स्पेशल तर ते बघूया आपण. आणि मी काल जसं व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तसंच ते सरप्राईज आहे. आणि आता मी आणि जॅक निघालो, कारण जॅकला आज सुट्टी आहे, त्याच्यामुळे आम्ही दोघं निघालोय. सो असेच कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, असंच बघत राहा. बघू आपण पुढे अजून काय काय दाखवायचं आणि इंटरेस्टिंग काय असणार आहे ते. सो let's go. आता आपण निघतो इथून. त्या मी आता समोसा खातोय, भूक लागली आहे त्याच्यामुळे.
नको, म्हणजे ती नावा चटणी पाहिजे, चटणी हवी. भांडणं करायचे ना मला.
खाऊया आपण आता इथे आणि मग निघूया इथून.
नाही रे, वाटलं तशी.
तुम्हाला पण देऊ का?
इकडे आता आम्ही समोसा खायला बसलोय. जॅक तिथे खातोय.
आम्ही इकडे थांबलोय रेनकोट घालायला आणि रेनकोट घातलाय आणि आता निघतोय कारण पाऊस येतोय बारीक बारीक. तिकडे जाऊनच आपण शूट करू. फायनली आम्ही आलोय आणि कशासाठी आलोय कशासाठी आलोय ते आता तुम्हाला कळेल. पालकर आणि फुटक यांनी मिळून इथे हॉटेल टाकलंय, तर त्याचं ओपनिंग आहे आज. सदस्य मॅडम नमस्कार. झाला झाला येऊन झालं. पहिले चहा भेटले आपल्याला, सो आता पिऊया आणि भेटूया. वांदर एवंद्रा एवंद्रा. इकडे आता आपल्याला गरम गरम वडापाव भेटलाय मला आणि सुमितला. आता आम्ही खातो आणि तुम्हाला भेटतो. मी निघालोय, त्या बाईकवर चौघ जण आहेत आणि आम्ही तिघ जण आहे. आहे थोडीफार.
तर आम्ही आलो चांदोरात. इथलं निसर्ग बघा, एकदम छान असं. नवलादेवी पावणे मंदिर. गाड्या इथे पार्क केल्यात. आता जात हे बघा, भारी असं झाड आहे.
हे नवलाई पावनाईचं मंदिर आहे आणि इथल्या लोकांचं असं म्हणणं आहे की हे तिसरं मंदिर आहे.
हे बघा, इथे आहे ते म्हणजे मुलं वेकेशन किंवा सुट्टीला असे आंघोळीसाठी येतात. आहे तर भरपूर खोल. हे बघा पाणी आणि क्लिअर पण आहे भरपूर. काय भारी स्पेस आहे बघा. जवळ मंदिर मस्तपैकी.
देतेस तू आमच्या व्हिडिओ मध्ये दे ना.
तेव्हा ना अं, म्हणजे
थांब जरा, हे व्हिडिओ स्टार्ट आहे ना.
स्टार्ट आहे.
माझा आवाज चांगला नाही.
ही हे देते, माहिती देते आपल्याला इकडची.
नाही नाही.
<laughs>
इथं तेव्हा म्हणजे पाणी कमी असतं ना, एकदम कमी, तेव्हा अं, पाणी उपसतात सगळं आणि मासे असतील ना ते सगळ्यांकडे वाटतात थोडे थोडे.
आणि हे इथे भुयार आहे ना, त्याचं काय राज आहे?
तिकडचे तिकडे आमच्या त्या तिकडे पण
वंश हाय.
ना आधी मला फोटो काढायचा. आता आम्ही निघालोय घरी जायला. आता घरी चाललोय. बघूया पाऊस यायच्या आधी आम्हाला जायचंय. आणि तिकडे शेती आहे. आलाय पाऊस थोडा थोडा. आलेले आहेत आदू इकडे. परत एकदा आम्ही चांदोरला आलोय.
इथे कुठे
इकडून दुसऱ्या घरी
जातो आपण गेलो रस्त्याने.
दुसऱ्या घरी जातोय. तेव्हा ते जॅक वरच आहे ना, ते ते तनूंचं घर. आम्ही आता ह्या जुन्या घरी आलोय आणि पाऊस आलेला आहे. आता आलोय आम्ही घरी सगळे. आणि इकडे आपले माऊ लोक आहेत.
बाबा
हाय. आणि बाकीचे
ती गेली ती आणि तो कुठे आहे माहित नाही.
बाकीचे कुठे आहेत माहित नाही, दोघ जण.
ए वहिनी,
गावाकडची दुपार आणि त्यात पाऊस.
ए वहिनी,
हम्म
लाईट लावून देतोय.
फायनली सूर्यदर्शन स्टॉल भेटलेला आहे.
हे रंबा लाईट लावून देतोय.
हेरंब
हे रंबा लाईट लावून देतोय.
हे खंबा उलट बा असं नाही घालायचं.
फायनली या दोघांच्या यशाला प्रतीक भेटलेलं आहे.
लाईट लावून देतोय. वक्रतुंड लाईट लावून देतोय.
विश्वाचा पसारा.
दुपारी पण पाऊस चालू.
हे लाईट.
छान. थांब जरा, थांब थांब जरा, आग तरी लागून दे त्यांनी खरं होऊन दे जरा. अशा रीतीने चुलीवरची चहा इथे होते. ही बघा, कडते आहे, इथे बनवते आहे टुनटुन. हा उघडा बामन. तात्या, तात्या, काय भारी दिसता हो तुम्ही फॉग मध्ये.
बसले मी तर. इकडे जेवणाची तयारी चालू आहे.
तांबे भर.
मी निघालोय, आम्ही दोघं घरी जाऊ आणि वहिनींना सापुताऱ्यावर सोडू.
टाटा बाय.
तर बघूया जायचं आपल्याला काय. हो, बघू शकताय शेतीचे कामं झाले आहेत आणि भात पेरणीचं पेरून झालं आणि ते थोडं बारीक बारीक आलंय भात इथे. खूप मज्जा वाटते शेतीचे कामं करायला. जेव्हा आमची होती तेव्हा पण आम्ही असंच मजा करायचो. सो लावणी दाखवायला भेटली तर नक्कीच दाखवू. आलोय आता सापुताऱ्याच्या मार्केटमध्ये. जॅक इथे बॅटरी बघतोय आणि वहिनी भाजी घ्यायला गेले. सो असा आहे मार्केट. इथे आलोय आणि सकाळी आपल्याला हॉटेलचे मालक भेटले नव्हते, तर आपण त्यांना दाखवू. मालकांची एंट्री बघू शकता.
Grand entry. आम्ही इकडे हे करतो जरा काहीतरी शोधतात मालक.
हे बघा.
मालक सध्या फेमस होणार आहे.
ते बंद करे.
मालक I think इथे म्हणजे काउंटरचं काम चालू आहे, त्याच्यामुळे जरा स्वतःहूनच करताय, कारण त्यांच्याकडे मेस्त्री अवेलेबल नाही आहेत.
फरसबी शंभर रुपये किलो आणि गाजर पन्नास रुपये किलो.
हे आहेत मालक. तर
कोणाला
हे बघ कुंभारांकडे.
ए हॉटेलचं नाव काय तुमच्या?
कोणा- कोणत्या कोणाला?
तुका स्टेटस होता ना
अरे, हे कोणाला घेऊन चाललंय?
कुंभार वेणीतलं बिर्याणीची ऑर्डर दिला.
चला.
स्वामी येतो.
व्हेज व्हेज बिर्याणी.
इकडे मालक म्हणजे हॉटेलमध्ये काम कमी आणि ते गेम खेळतायत.
व्हेज
गाजर खाताय धर.
पिठलं सांग ना.
चालेल बघ बाबा बाबा दिसता अजून काय काय काय.
हे सांग ना पिठलं.
कुंभार काकी नाही खाताय काय?
ह्यांचं हॉटेल सापुताऱ्याच्या इकडे आहे. सो नक्की विजिट करा.
डायरेक्ट एक किलो पर्यंत.
नाश्त्याचे सर्व प्रकार भेटतात इथे. आलो आम्ही आता घरी, थकलो आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ आराम करू आणि जर काय पुढे दाखवायला भेटलं दिवसभर तर नक्की दाखवू. सो बघू, आता फ्रेश होऊया मस्तपैकी. तर आजचा दिवस संपला आहे आपला आणि व्हिडिओसुद्धा एंड करणार आहे आता मी. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. आम्ही गेलेलो चांदोरला, म्हणजे सापुताऱ्यावर त्यांनी हॉटेल टाकलं आहे, त्याच्या ओपनिंगसाठी गेलेलो. आणि आज सुट्टी होती जॅकला, त्याच्यामुळे मग आम्ही थोडंसं फिरलो, मार्केट वगैरे तिकडचं बघितलं. आणि आता मी तेच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ नवीन असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. बाजूला जी बेल आयकॉन दिले त्याला प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. आणि असेच आपल्या चॅनलवर राहा आणि व्हिडिओ बघत राहा. प्रेम द्या, आशीर्वाद द्या. So bye bye.